बापरे, फार दम लागलाय मला. घालून ती.
चांगलं दिसतोय का मी?
मग नवरा नवरदेव आहे तू, नवरदेव.
हा, चालू.
माझा भाऊ किती गुणाचा नवरदेव आहे. चल.
चल चल.
काय तमाशा आहे बाई या भावाचा. लवकर यायला लावलं होतं त्याला, परत बस भेटणार नाही. काय करून काही नाही. सर वराड पुढे गेलाय पण याचं काही आवरण अजून. आता काय वराड लग्न लावणार आहे का बरं? हा सकाळी 4 वाजेचा गेलाय, आज 11 वाजले आता, तरी याचा पत्त्या नाही. पोरीच्या पुढं गत गेली याची, याचं करायचं काय बरं आता? हाल जर आता जर 5 मिनिटाच्या जर आला नाही ना तर मी सरळ निघून जाईल. मला अजून आवरायचं पडलंय. अरे कुठं गेलाय? हॅलो, अरे दादा किती वेळ? अजून 1 तास? 5 मिनिटं राहिले फक्त मुहूर्ताला, 5 मिनिटं. अरे बाबा बस निघून गेली ना, तुझं आवरत का नाही? गाडी कोणाची? येडावला का? कोण नाही येते घ्यायला आपल्याला? अरे दादा आवर, नाही तर मी पुढे जाईल हा निघून घरी. अरे काय आहे? किती वेळ? आधीच एक तर पोरी भेटत नव्हत्या, एक तर तुझं जमत नव्हतं, खोटं बोलून कशी तरी पोर पटवली ती. घरच्याला खोटं बोलेले तुला चांगलं माहिती आहे ना, मग काय टाइमपास करून राहिलाय? अरे माझं काहीच आवरेल नाही अजून. तुला शोधू शोधित आले तर मी साडी सुद्धा घालेल नाही, माझे कपडे तिकडे हॉलमध्येच पडले. आता तू लवकर येशील तर मी माझं आवरेल ना. मग तुझं काय म्हणणं आहे? ही बी पोर नकोय का तुला? नाही करायचंय का लग्न? मग अरे सारं वराड खाऊन पिऊन जाईल, मग आता काय तू पत्रवाळ्या गोळ्या करायला जातो का? हा का तिथले भांडे घासायला जातो? नवरदेव असून तुझा काही उपयोग नाही. एक तरी मित्र दिसला का तुझ्या जवळ? पाय आता काही तट होऊ देतील तो पुढं. तू आहे त्यांच्या तोंड पाहिला आवरितोय का नाही? 5 मिनिटाच्या आता आला तर ठीक, नाही तर बाय आता बस येऊच राहिली, मी अशीच आणि अशीच निघून जाईल हं. 5च मिनिटात आला पाहिजेत. हा ठेव, वाट पाहते. काही खरं नाही बाबा या पोराचं. आम्ही लहान असतानाच आई बाप वारून गेले. आता कसं जगवलंय आमचं आम्हाला माहिती. लहानचे मोठं झालोय, चांगलं सोन्यासारखे आता पोरं भेटली तर याचे नखरे. असं एक तर येडं धडं त्याला सांभाळू सांभाळू कटाळा आलाय, नाही तर त्याला सोडूनही जाता येईना, पाऊलही निघा ना. येडं कुठलं. लवकर आलं तर बरं होईल. हो फुलेवालीची बस गेली का? कधी? आताच गेली वाटतं. अरे बापरे, गाडी गेली. हा काही येईना. अरे दादा चाल लवकर. किती वेळ लागतो काय माहिती.
ए थांब थांब, मी बी इथे माता ये दोघी थांब. हा जाय मग तू जाय. धन्यवाद बर का भाऊ.
अरे दादा, हा काही टाइम आहे का यायचा?
अगं गाडीच नव्हती, हा भेटला मग आलो याला घेऊन नाही का.
काय गाडी नव्हती?
चाल मग काय पटकन चाल.
पटकन म्हणजे तू आवरला ना व्यवस्थित?
मा हे काय आवरेल नाही तर काय आवरायचं, एवढं बाहेर दिसतो नाही मी.
शेरवानी कुठे आहे तुझी?
शेरवानी हे काय, हे काय?
अरे काय, अरे शेरवानी ते घेऊन गेला होता ते कुठे आहे? आणि हे कोणाचे कपडे घातले? अरे सकाळी कपडे घेऊन गेला होता शेरवानी आणि ते कुठे आहे? आणि हे कोणाचे कपडे घालून आला तू?
ते पण घालायचं राहता का?
हे भगवान.
अगं मला माहितीच नव्हते लटकेल होते, मग आलो निघून मी हे घातले आणि चाललो म्हणत आलो आवरायचं आपल्याला पटकन, मग आलो निघून, तू वाट पाहत असेल म्हणलं.
आणि असा कोणता पार्लर वाला होता ज्याने 4 तास लावले तुला मेकअप करायला तुझा?
ते अगं तिथलं गिऱ्हाईक होत त्याच्यामुळे टाइम लागला, पण चांगलं दिसतंय की.
कायच चांगला दुसऱ्याला काहीच मेकअप नाही केला त्यांनी. चला आता. तिथं गेल्यावर मीच करते तुझा मेकअप, एवढा पैसा घालून आला.
चल मग. ए,
आज काही झालं तरी मी हे लग्न करणार नाही. बस झालं. माझ्या मनाविरुद्ध मी लग्न करायचं कशाला? कोणी सांगितलं? तरी मी माझ्या वहिनीला बोलले होते की मला हे लग्न करायचं नाही, मला मान्यच नाही. तो मुलगा दूध खुळा आहे, म्हणजे अगदी डोक्यावर पडलेला आहे. मी लग्नच करणार नाही, भले मला असं कुवारं करावं लागेल, त्या मुलाशी मी लग्नच करणार नाही मुळीच. तसं माझ्या मैत्रिणी सगळी लोकेशन लावून ठेवलेली आहे. आता काय मी ना तो नवरदेव म्हणजे आजचा दिवस पूर्ण पार होईपर्यंत घरीच येत नाही. शोधू दे यांना, पण मी काय लग्नच करणार नाही त्याच्याशी.
चाल. ए
अरे लवकर चाल, सारखे फोन येऊ राहिले.
ए ती नवरी कशी ग ताई?
आ बरी आहे.
नवरी कशी नवरी? बरी आहे.
हा.
ए ताई बोर पाय ना, हे बाय हे बाय, खायचे का?
अरे पागल भेजायचा, ते काय बोर आहे का?
मग काय ते?
विषारी फळ येते. चल, मी तुला काय सांगते ऐक, येड्यावानी वागू नको, तोंड गप ठेव, मी बोलाल तेव्हाच बोलायचं, समजलं?
काय? हा बर.
अजिबात कोणाशी डोकं लावायचं नाही आणि सारं नवरीला ना येड्यात काढू नको. ही कोण ही कोण ही कोण असं करू नको.
हा का बरं? म्हणजे आज मला लग्न आहे का?
मग तुला माहिती नाही?
यायला तेच म्हणलं मला एवढं नटवलं का तर मग.
वा, फक्त त्या पोरीसमोर म्हणू नको तू कोणी म्हणून.
बर चाल.
हा, समजलं का?
हा पण मी कोण आहे? हा?
अरे बाबा, काय करू रे मी तुझं? हे बघ दादा, मी काय म्हणते तुला, माझं ऐक, असं येड्यावानी करू नको.
हम्म, हम्म.
माझ्या डोक्याला लई टेन्शन आलंय. आता कुठे गेलं काय माहिती, त्यांचा फोन लागना, केव्हाचे फोन करते. वराडा आलं तर आलं, सगळं जेवण सगळे निघून गेले. काय करावं बरं? मी जाऊ का ना पाहिला? पण मी जर गेले नवरदेव विरत टपकलं तर काय करायचं बरं? त्यांना काय सांगू बरं आता? हिला जायचंच होतं तेव्हा जायचं ना, काल एवढा देखाव केला बरं. बरं झालं मी म्हंटले नाही, नाही तर माझ्या भावालाच द्यायचा विचार चालला होता माझा. वरात गेलंय शोधायला, आत्याचा फोन लागना, नवरी गेली भरमांडवातून पळून.
अरे लय शांत शांत वाटू राहिले, बाकीचे गेले कुठं?
इड आहे काय नवरी?
हा, नवरी इथंच आहे ना.
हा, इड तर भारी जागा आहे.
वराड कुठं गेलं आपलं?
वराड असेल ना नवरी.
नाही रे, का बस.
या या या, फार उशीर केला तुम्ही.
हा, थोडासा झाला टाइम. कुठे वराड कुठे? काही दिसेना, कुठे गेले?
नवरी भारी आहे ना ताई?
अरे नवरी नाही रे बाबा, ती नवरीची वहिनी आहे.
हा का?
हा, त्यांच्या भावाची. नवरीच्या भावाची म्हणजे तुझ्या मेवण्याची बायको आहे.
म्हणलं नवरी आहे काय? हा.
बाई, नवरदेव थोडासा डोक्यात पागलच दिसतोय.
काय म्हणल्या का?
नाही नाही, काही नाही.
काही नाही. कुठे काही दिसेना, वराड कुठे?
त्याने कोणीच नाही आलंय अजून.
नाही?
नाही.
अरे भटकले का काय, रस्ता चुकले का काय लोक?
आई, नवरीला बोलव ना.
अरे येईल ना नवरी, आपलं वराड कुठे?
नाही, ती बाई भारी दिसते का?
अरे दादा गपना, काय बोलू राहिलाय तू जरा.
हिच्या संग करू का लग्न?
मार खायचा का तुला? गपना.
अहो, हे काय, माझं लग्न झालं, एक पोर आहे मला.
काय? अहो ते थोडा हे लाडात आलाय ना, लग्नाची खुशी झाली त्याला जास्त. अहो उतावळा झालाय, पहिलंच लग्न आहे त्याचं, म्हणून त्याला आनंद झालाय जास्त.
अहो, मग लोक दोन दोन करते का?
दोन दोन नाही करते, पण ते कसं आहे आता पहिलाच टाइम आहे त्याचा, त्याला माहिती नाही यातलं. दादा गप ना जरा, शांत बस ना, काय तोंड वाजू राहिलं. मी तुला काय यायच्या वेळेस काय सांगितलं होतं?
मी गपत बसतो आता.
हा मग गप्पच बस जरा.
चला, तुम्हाला पाणी वगैरे देते, चला.
बर बर चला.
बाटली द्या संग.
मेकअप करायला गेली का नवरी?
हा.
अरे उभा इथे चल.
उभा.
हा इथे उभा चल. ए बाबा रे दादा धर, दादा दादा धर.
ए ताई, ती खुर्ची मोडली ना बाई.
काय बाई तुटेल खुर्ची बसायला दिली म्हणजे काय पाहुणचार चाललाय हा? हा काय बाजूला बसते, खुर्चीच फेका तिथून.
तू बाजूला बस बर.
धरा.
अहो काय पाणी पाहिजे ते आता तुम्ही आम्हाला पाडला असता, अशा कशा खुर्च्या दिल्या बसायला? चांगली खुर्ची नाही का?
अहो, ती चांगलीच होती खुर्ची, तुम्ही मोडली असेल.
अरे बाई काय बोलू राहिली, कुठे खुर्ची बसायला दिली?
आता ते मोडल्यासारखीच आहे, सर्व वराड आलं ते त्याच्या कुडून पडलं.
वराड म्हणजे वराड येऊन गेलं का?
मग? हा.
बया मग इथं दिसत का बरं नाही?
नवरी कुठे आहे? नवरी.
हा नवरी कुठे?
नवरी येईल ना आता थोड्या वेळाने.
आपण कधी वराड निघून गेलाय तुम्ही म्हणत्या.
आता तुम्हीच यायला उशीर केला, वराड येऊन जेवण गेलं.
नवरीला
जेवणही गेलं
मग
पाहिजे मला.
असं कसं? लग्न लागल्याशिवाय कोणी जाते नाही.
आता तुम्हालाच यायला उशीर झाला, वराड कस काय येऊन जेवण गेलं म्हणते मगाशी.
मग आयर बियर दिला का नाही दिलं काही?
मग दिलंय ना, सर्व दिलंय.
मग आता आणा नवरीला, घेऊ वाजवून इथंच.
नवरीला बोलव ना म्हणा.
तुम्हाला काय एवढी काय झाली?
नवरी पाहिजे मला.
असेल तर आणाल ना.
म्हणजे यो बाई नवरी आहे कुठं मग?
ती गेली पळून.
पळून?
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 ताई, नवरी गेली पळून. नवरी गेली पळून.
अरे मूर्खा, नवरी पळून गेली, लग्न नाही होणार तुझं.
ताई, लग्न मला लग्न करायचं, नवरी गेली पळून. माझी नवरी.
गेली.
बाई, तुम्ही करताय का लग्न माझ्या संग? हा, करा ना.
अरे गप ना, मुड दे.
याला का डोक्याच्या गोळ्या चालू आहे का?
नाही, त्याला गोळ्या बिळ्या नाही काही चालू. नवरी पळून गेला, त्याला झटका बसलाय, डोक्यावर परिणाम झाला आता त्याच्या.
आता लग्न करायचं.
मग असं काय बोलताय?
मग आता नवरीच गेली पळून, किती आनंदात होता, लग्न होणार लग्न होणार.
माझं लग्न करायचं.
हा, तुम्हाला तुमची पोरणी सांभाळता आली.
ताई, नवरी.
येईल येईल नवरी आपण.
ही नवरी.
नाही तर आपण दुसरी नवरी करू. चल, काय ठेवलं येईनी सारी त्यांनी त्या पोरीने त्यांची घालून टाकली इज्जत. चल.
नवरी.
ए, तुझ्या अशा वागणुकीमुळं तुझं लग्न ठरत नाही. तू का आता बिना हळदीचा राहतो का काय? हा काय यार, जाऊ दे आता. नाही इथं जमलं ना तर आपण दुसरी सोरीक पाहून घेऊ. हा नाही तिच्यावर थोडी ना पाणी पडलंय.
<laughs> माझी बायको नवरी पळाली.
बाई, असं कसं होतं हे? म्हणून त्याच्या धाकाने नवरी पळून गेली वाटतं. आता केव्हा येतं काय माहिती.
आता कोणाला सापडू शकत नाही मी. मलाच माहित नाही मी कोणत्या गावाला आले आता पळून. बापरे, इथं कोणी आहे तर नाही ना? परत ओळखीचं निघायचं. बाई, आजी भांडे कसं राहिली, तिने जर पाहिलं तर मला. नको नको, म्हातारी जास्त वर नाही इडच बसते. बरं झालं मी त्याच्याशी लग्न केलं नाही, बरं मानपातून पळून आले, नाही तर आज माझ्या अख्खा आयुष्याचं पणाला लागलं असतं. असं येडं दड माझ्या गळ्यात मारलं होतं. माझी सख्खी आई असती तर आज मला हा दिवस पाहिला नसता भेटला. शेवटी सावत्र ते सावत्र तिने दाखवूनच दिलं ना. पण मला काय, मी एवढी जिद्दी आहे ना, तिने काय ओळखलं मग? मी लग्न करणारच नाही. हा, पण गावात माझ्या बापाची लय इज्जत गेली असं, त्याचं पण लय वाईट वाटत आहे. पण इज्जत जाण्याचा काय विषय, मी कुठं कोणासोबत पळून गेले? एवढंच काम भरमांडपातून पळून आले, मला लग्न करायचं नाही त्याच्याशी. गेली का म्हातारी? गेली. आता इथून जाते, बस स्टँडवर जाऊन बसते, तिकडून गाडीला हात देते, गाडीला हात देऊन निघून जाते. एवढ्या लांब निघून जाते ना का परत येतच नाही वादळ शांत होईपर्यंत. हा, असंच करीते.